अत्यंत महत्वाची खरं तर या क्षणी बातमी येते. लोकसभा निवडणुकीआधी केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या सवर्णांना 10% आरक्षण देण्याचा कोटा 50% वरून 60% करणार असल्याचं म्हटलं गेलेलं आहे. संविधान संशोधन करून कोटा वाढवण्याकरता हे विधेयक आणलं जाणार आहे आणि हे संविधान संशोधन विधेयक जे आहे ते उद्या अर्थात मंगळवारी संसदेत मांडलं जाऊ शकतं असं सुद्धा म्हटलं जात आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमची प्रतिनिधी वैशाली मलेवार यांच्याकडून. वैशाली, काय अधिक माहिती या संदर्भात? नेमका अत्यंत महत्वाचा निर्णय खरं तर या कॅबिनेटमध्ये घेण्यात आलाय.
अगदी लागवी, ज्या प्रकारे सवर्णांकडनं नेहमीच आर्थिक मागासलेले जे सवर्ण आहेत त्यांच्याकडनं नेहमी कंप्लेंट असायची की सरकारी नोकरीमध्ये जे आहे ते आरक्षणाचा एक जो मुद्दा आहे तो नेहमी उचलला जायचा आणि आरक्षणावरच अनेकदा प्रश्न उभे केले गेले की जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, कमकुवत आहेत, त्यांच्याकरिता काय ते विचार करायला हवा सरकार गव्हर्नमेंटनी. त्याच्यावर आता म्हणता येईल की शिक्कामोर्तब करत कॅबिनेटमध्ये आज निर्णय घेण्यात आला की 10% जो सरकारी नोकरीमध्ये आरक्षण आहे ते सवर्णांना देण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे उद्या संशोधन बिल संसदेमध्ये मांडण्यात येणार आहे.
अगदी अगदी
त्यानंतर याच्यावर कन्फर्मेशन आहे. 2019 निवडणूक आहे, सवर्णांचा एक वोट बँक आहे, ते महत्वाचं असणार आहे, त्याकरता निर्णय म्हणता येईल.
निश्चित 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 वैशाली, अत्यंत महत्वाचा खरं तर हा निर्णय म्हणायला हवा 2019च्या निवडणुका नजरेसमोर ठेवून. याच विषयी बोलण्याकरता घटना तज्ज्ञ उल्हास बापट आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. उल्हासजी, स्वागत आहे तुमचं TV9 मध्ये. उद्या असं म्हटलं जात आहे की संविधान संशोधन विधेयक जे आहे ते मांडलं जाईल संसदेमध्ये. हे विधेयक नेमकं कसं असेल, कशा या तरतुदी असतील, हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण 10% वाढीव आरक्षण मिळणार आहे.
आता काय आहे की एक्झॅक्ट तरतूद काय आहे हे पाहिल्याशिवाय निश्चित बोलता येणार नाही, परंतु आपल्याकडे 14व्या कलमाखाली समानतेचा अधिकार आहे आणि त्याला अपवाद म्हणून 15 आणि 16 खाली विशेष तरतुदी सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास करता करता येतात. त्याच्यामध्ये सवर्णांकरता करता येतात असं काही लिहिलेलं नाहीये, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक पण तिथे काही तरतुदीची सोय घटनेमध्ये नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 10% जर काही वाढवणार असतील तर 50 वरनं 60 वर जर का नेणार असतील तर तसं तर करता येणार नाही सध्याच्या याच्यामध्ये असं मला दिसतं, कारण क्लिअर सुप्रीम कोर्ट डिसिजन आहे की 50% वर रिझर्वेशन ठेवता येणार नाही. समतेचा अधिकार हा अधिकार आहे आणि आरक्षण जे आहे तो अपवाद आहे आणि अपवाद हा कधीही नियमापेक्षा मोठा असू शकत नाही आणि त्यामुळे 50% आरक्षण जास्त देता येणार नाही. तर हे घटना दुरुस्ती करून जर का 10% वाढवणार असतील तर ते बसत नाही घटनेत. आणि घटना दुरुस्ती जरी केली तरी ती घटना दुरुस्ती सुद्धा घटना बाह्य आहे असं सर्वोच्च न्यायालय म्हणू शकतं, कारण केशवानंद खटल्यामध्ये बेसिक स्ट्रक्चर घटनेचं बदलता येत नाही घटना दुरुस्ती करून सुद्धा.
आणि घटना बेसिक स्ट्रक्चरमध्ये समानतेचा अधिकार येतो. त्यामुळे मला वाटत नाही की हे सुप्रीम कोर्टात टिकू शकेल, पण त्यातून प्रत्यक्ष तरतुदी पाहिल्याशिवाय निश्चित मला सांगता येणार नाही.
निश्चित. खरं तर उल्हासजी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आर्थिक दृष्ट्या मागास असलेल्यांकरता खरं तर हे आरक्षण आहे. कशी नेमकी आपण असं म्हणूया की तरतूद जर आपण आत्ता या घडीला त्याविषयी बोलू न शकलो तरी नेमका अंदाज काय वर्तवला जातोय की घटना दुरुस्ती ही नेमकी कशी केली जाईल, कारण आरक्षणाचं टक्केवारी अधिक होते.
नाही, असं आर्थिक आरक्षण आत्ता करता येईल आत्ताच्या सध्याच्या ह्याच्यात असं मला वाटतच नाही मुळामध्ये. आणि जे शैक्षणिक संस्था वगैरे असतात त्याच्यात आर्थिक मागासवर्गाकरता काही फ्रीशिप वगैरे देता येतात, तशी तरतूद ऑलरेडी आहेच आपल्याकडे कायद्यामध्ये.
अगदी.
परंतु घटना दुरुस्ती करून, कारण आर्थिक मागास ठरवायचं कसं हा फार मोठा प्रश्न आहे आपल्याकडे. म्हणजे मग इन्कम टॅक्स जे भरतात ते सोडून सगळेच आर्थिक मागास होतील ना, म्हणजे 90% 95% आर्थिक मागास होतील भारतात. तर मला वाटत नाही की हे सगळं प्रत्यक्षात प्रॅक्टिकल आहे, बसण्यासारखं आहे.
निश्चित. उल्हासजी, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल. ही घटना दुरुस्ती होणंच मुळात अशक्य असल्याचं मत घटनातज्ञ उल्हास बापट यांनी व्यक्त केलेलं आहे. घटनेत दुरुस्ती करून ही टक्केवारी वाढणार नाही असं सुद्धा ते म्हणतात. याविषयी बोलण्याकरता, प्रतिक्रिया देण्याकरता ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. ब्राह्मणांची सुद्धा अनेक दिवसांपासूनची खरं तर आरक्षणाची मागणी होती आणि आता तर आर्थिकदृष्ट्या आरक्षण दिलं जात आहे, तेही 10% वाढवून. काय पहिली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम आम्ही अभिनंदन करतो सरकारचं या निर्णयाबद्दल. आमची सुरुवातीपासूनच भूमिका होती की कोणतेही आरक्षण असेल तर ते आर्थिक निकषांवरच असावं. त्यामुळे पण सरकार खरंच कितपत गांभीर्य आहे सरकारला ह्या एकूण घटनाक्रमाविषयी आणि खरंच ते मिळेल का अशी शंका आहे. आता जसं बापट साहेबांनी सांगितलं की ते घटनेत बसू शकत नाही, नियमात बसणार नाही, मग हे सुद्धा अन्य आश्वासनांप्रमाणे फक्त आश्वासन नसावं, त्याचं स्ट्रिक्टली लगेच त्याचं इम्प्लिमेंट व्हावं अशी आमची इच्छा आहे मनापासून. तसं झालं तर सरकारचं मनापासून अभिनंदन करू आम्ही.
आनंदजी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा 2018 साली ST act संदर्भात जो निर्णय झाला त्यावर सवर्णांकडून बरीच नाराजी व्यक्त करण्यात आलेली होती आणि त्याकरता कुठेतरी मन वळवण्याकरता म्हणून हा निर्णय घेतला असं वाटतं का?
हो, आम्हाला तेच म्हणणं आहे आमचं की हा फक्त राजकीय अनालिसिस करून किंवा राजकीय भूमिकेतून हा निर्णय नसावा, त्याचं खरंच इम्प्लिमेंट व्हावं. जो जो आर्थिक गरज आहे मग तो कोणत्याही जाती धर्माचा पंथाचा असू द्या, त्याला ते आरक्षण मिळालं पाहिजे. तो वर आणण्याची जबाबदारी शासनाची आहे, ती शासनाने पाळली गेली पाहिजे. आमचं आधीपासून तीच भूमिका होती आणि ती मान्य केली त्याबद्दल सरकारचं सर्वप्रथम आम्ही अभिनंदन करतो.
म्हणून सवर्णांचा कळवळा नाही तर 2019 या निवडणुकांचं उद्दिष्ट म्हणून हा निर्णय.
हो, आता तरी तसंच वाटायला हरकत नाही. जोपर्यंत इम्प्लिमेंट होत नाही तोपर्यंत आमच्या मनात ती भीती कायम राहणार.
निश्चित. पण एकूणच आपण जर पाहिलं, उल्हास बापटांचं सुद्धा आपण जर विधान ऐकलं तर ही घटना दुरुस्ती होणंच अशक्य असल्याचं ते म्हणताय.
हो, आमचं सुद्धा तेच भूमिका आधीपासून. खरं होऊ शकतं. सरकार शबरीमलापासून ॲट्रॉसिटीपर्यंत अनेक ठिकाणी घटना दुरुस्ती केलेल्या आहेत. 2-2 वाजेपर्यंत कोर्टाला जागवलेलं आहे. त्यामुळे याविषयी सुद्धा सर्वांचं जर अनुकूलता करून घेतलं, सर्व पक्षाच्या लोकांना समजावून सांगण्यात आलं याचा फायदा तर निश्चित होऊ शकतं. फक्त तेवढी राजकीय इच्छाशक्ती पाहिजे सरकारची.
कशा आणि ही राजकीय इच्छाशक्ती कुठंतरी कमी पडते असं वाटतंय?
100% कमी पडतं, फक्त राजकीय वापर नको व्हायला, राजकीय इच्छाशक्ती हवी असं आमचं मत आहे.
आनंदजी, तुम्ही म्हणताय ही घटना दुरुस्ती होऊ शकते, नेमक्या कशा तरतुदी होऊ शकतात, काय नेमकं केलं जाऊ शकतं सरकारच्या वतीने? कारण इतका मोठा निर्णय घेतलेला असताना कुठेतरी सरकारनं सुद्धा या संदर्भातला विचार केलेला असणार.
हो, आता खरं मी घटनातज्ञ नाहीये, पण मला एक माहिती आहे मॅडम, जर सरकारची इच्छाशक्ती असेल, सरकार सर्व पक्षांना विश्वासात घेऊन हे गोष्टी करू शकते एवढं निश्चित आहे. आपण अगदी शाहभावनापासून बघतोय ह्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि घडत आहेत. अशा वेळेस फार अवघड नाही, ते सगळेच राजकीय पक्ष त्यांना साथ देतील. शेवटी सवर्णांची मतं सुद्धा सगळ्याच राजकीय पक्षांना हवी असतात, त्यामुळे त्यांना दुखावण्याची कोणी हिंमत करणार नाही.
अगदी अगदी.
पण ओबीसींना पाहिजे तर ओबीसींना वाटा मिळालेला आहे, मराठ्यांना मराठ्यांचा वाटा मिळालेला आहे.
निश्चित निश्चित.
त्यावेळी जर ओव्हरऑल जर राहत असेल तर काही हरकत नाही ना, कोणी त्याला आक्षेप घेण्याचं कारण असं मला वाटत नाही.
अगदी. धन्यवाद आनंदजी, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. या सरकारच्या निर्णयासंदर्भात आता राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटतायत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अंकुश काकडे आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. अंकुशजी, स्वागत आहे तुमचं TV9 मध्ये. हा निर्णय म्हणजे 2019च्या निवडणुकांपुरता मनधरणी करण्याचा प्रयत्न म्हणायचा का?
एक तर निश्चित आहे की लोकसभेच्या निवडणुका जसे जसे जवळ येत आहेत तसं तसं गाजर दाखवण्याचं काम केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, ते करू लागले.
हम्म
आणि आता जे तो आपण सांगितलं की सवर्णांसाठी केंद्र सरकारने 10% आरक्षण देण्याचा निर्णय करतायत, अर्थात त्याचं ठीक आहे, स्वागतच करायला हवं.
हम्म
आणि आमचं तर पहिल्यापासून म्हणणं आहे की आर्थिकदृष्ट्या जो दुर्बल आहे मग तो कुठल्याही घटकातला असू द्या, सवर्ण असू द्या, मागासवर्गीय असू द्या, इतर मागासवर्गीय असू द्या, त्याला मिळालं पाहिजे.
हम्म
आता मराठ्यांना आरक्षण दिलं, ओबीसींना दिलं, SC ST तर ते होतंच, ते आरक्षण 62% ऑलरेडी गेलेलं आहे.
हम्म
त्याला अजून कोर्टांमध्ये आव्हान वगैरे चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा काही 10% आरक्षण जर दिलं तर ते आरक्षण 72% जाईल.
हम्म
केंद्र सरकारने घटनेमध्ये दुरुस्ती करण्याची काही तयारी ठेवलेली आहे का, का केवळ एक गाजर दाखवणं आणि हा प्रश्न न्यायालयामध्ये प्रलंबित कसा राहील? म्हणजे एकीकडे लोकांना सांगायचं की आम्ही सवर्णांना 10% आरक्षण देतोय आणि न्यायालयामध्ये मात्र तो प्रश्न प्रलंबित ठेवायचा, असं दुटप्पी धोरण शासनाचं आहे की काय हे समजण्याचं कारण आहे.
हम्म अगदी. हम्म हम्म
पण ठीक आहे, असं जर असेल तर त्याचं स्वागत करायला काही हरकत नाहीये.
निश्चित अंकुशजी, पण काही वेळापूर्वी आम्ही घटना तज्ज्ञांचं सुद्धा मत या संदर्भात जाणून घेतलं, तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की हे 50% अधिक होत आहे, त्यामुळे हे घटनेतच मुळात बसत नाही. मग आता हे सरकार कसं काय शक्य करणार आहे?
खरे खरे नाही म्हणून मी प्रथमच म्हणालो की मराठ्यांना 16% आरक्षण दिल्यानंतर मुस्लिमांचं 5% हे सगळं करून जवळपास 62% जातं, तेच घटनेमध्ये बसत नाही आणि त्याच्यामध्ये पुन्हा हे 10% घेतल्यानंतर 72% जाईल. तेव्हा काही घटना दुरुस्ती करण्याची तयारी राज्य केंद्र सरकारने काही केली आहे की नाही? का निवडणुका डोळ्यासमोर ठेवून फक्त घोषणा करणं जे गेली 4.5-5 वर्ष केलेलं आहे तेच करण्याचं या सरकारचं धोरण आहे का? हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत काय, पण जर तसा निर्णय झाला असेल आणि घटनेत दुरुस्ती करत असेल तर त्याचं स्वागत करायला काही हरकत नाही.
अगदी. पण एकूणच या निर्णयाकडे जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून आरक्षण आरक्षण अशी मागणी अगदी लावून धरली जात होती, पण आर्थिक दृष्ट्या आरक्षण मिळावं ही सुद्धा एक मागणी होती आणि त्याच दृष्टिकोनातून आर्थिक दृष्ट्या यातला हा शब्द अत्यंत महत्वाचा कुठंतरी मतं घेण्याच्या दृष्टिकोनातून.
खरं आहे, आपण मला ते अगदी खरं आहे की कोणतंही आरक्षण म्हटलं तर खरं ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत आणि त्यांना मिळावं, मग कोणत्याही जाती धर्माचा असू द्यावा, पण केवळ आपले मताचं राजकारण करण्यासाठी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल आणि किंबहुना सर्वच पक्ष असतील हे मताचं राजकारण करण्यासाठी असं करतायत. दुर्दैवाने ते व्हायला नको, पण होतं हे आपलं सर्वांचं दुर्दैव आहे.
अगदी निश्चित. अंकुशजी, धन्यवाद आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल. सरकारनं अत्यंत महत्वाचा खरं तर निर्णय घेतलेला आहे. घटनेत दुरुस्ती करून टक्केवारी वाढणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल सवर्णांकरता आता नोकरीत आरक्षण असणार आहे. 50 वरून 60% आरक्षण, 10% वाढ करण्यात आली आहे. याविषयी अधिक जाणून घेत आहोत आमची प्रतिनिधी वैशाली मलेवार यांच्याकडून. वैशाली, आपण जर पाहिलं तर 2018 मध्ये SC/ST act वरून सवर्णांची बरीच नाराजी होती आणि त्याकरता कुठंतरी मन वळवण्याकरता म्हणून सरकारचा हा निर्णय म्हणायचा का?
अगदीच, म्हणजे 2019 ची निवडणूक समोर आहे आणि त्या दृष्टीने बघितलं तर फक्त मुस्लिम असो, मराठा असो, दलित असो किंवा सवर्ण असो, प्रत्येकाला कसं आकर्षून घेता येईल याकरता प्रत्येक पक्ष काम करताय आणि त्यातल्या त्यात मग सत्ताधारी पक्ष म्हणून भाजपला काय करता येईल तर त्यांना मग काय सवर्णांना 10% आरक्षण देऊन कुठेतरी त्यांना एक म्हणता येईल की ॲटलीस्ट सुरुवात तरी झाली की आम्ही तुम्हाला आरक्षण द्यायला तयार आहोत. शेवटी समोर कायदा काय म्हणेल हे नंतरचा प्रश्न आहे, पण आधी अनाउन्समेंट करणं म्हणजे ते चुनावी जुमले जे म्हणतायत की काँग्रेसकडून नेहमी आरोप लागते त्याच प्रकारचं एक आता दिसत आहे.
अगदी बरोबर वैशाली.
पण हा जोपर्यंत ॲक्च्युली मध्ये इम्प्लिमेंट होत नाही आणि लोकांना त्याचा फायदा मिळत तोपर्यंत सांगता येत नाही की हा आरक्षण मिळाला आहे किंवा नाही. केंद्राने सरकारने कॅबिनेटमध्ये नक्कीच याचा अनाउन्समेंट केला असेल, पण ते जोपर्यंत समोर दिसत नाही, लोकांना त्याचा फायदा मिळत नाही तोपर्यंत काही सांगता येत नाही.
अगदी अगदी, त्यामुळे गाजर दाखवण्याचा कुठंतरी हा प्रयत्न आहे का असा सुद्धा एक म्हणायला वाव आहे.
शेवटी आता इलेक्शन आहे, तो काही.
वैशाली, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूण या सविस्तर माहिती करता.